S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक कार्यकर्ते दिगंबर पगारे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. नानाजी लोंढे मित्र परिवाराचे आयोजन. सविस्तर वृत्त असे, सामाजिक कार्यकर्ते तथा महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना पदाधिकारी दिगंबर पगारे यांचा वाढदिवस नानाजी लोंढे मित्र परिवार व पी एल ग्रुपच्या वतीने आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी हॉटेल मसालाज वन या ठिकाणी मित्रपरिवाराच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाल व पुष्पगुच्छ देऊन तसेच केक कापून दिगंबर पगारे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बोलताना मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत दिगंबर पगारे यांना शुभेच्छा दिल्यात.
सालाबादाप्रमाणे ह्या वर्षीही आमचे सन्माननीय मित्रबंधू तसेच महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी दिगंबर भाऊ पगारे यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेल्या सर्व माझ्या मित्रबंधूंना मित्रबंधूंतर्फे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात त्यांच्या हातून फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचं जे डोक्यात थैमान आहे ते थैमान त्यांच्या विचारांची देवाणघेवाण आणि समाजाप्रती त्यांनी काम करावं असं मी भगवान तथागत भगवान गौतम बुद्धांचरणी प्रार्थना करतो आणि दिगंबर पगारेंना वाढदिवसाच्या मंगलमय शुभकामना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस आमचे नानाजी लोंढे यांच्या माध्यमातून आमचे केडरचे सदस्य दिगंबरभाई पगारे यांचा वाढदिवस आम्ही मोठ्या उत्साहात मित्रपरिवाराच्या वतीने सर सरसे स्वागत करतो. डी भाई यांचा वाढदिवस हा आमच्या सर्वांच्या पेल ग्रुपच्या माध्यमातून साजरा करत असतो. कुठलाही कार्यक्रम असो, सालाबादप्रमाणे आम्ही कुठलाही कोणाचाही बड्डे असो, कुठला गणपतीचा कार्यक्रम असो, नवरात्र असो, कुठलाही कार्यक्रम असो, आम्ही हे मोठ्या उत्साहात पेल ग्रुपच्या माध्यमातून करत असतो. डी भाईंना वाढदिवसाच्या आमच्या पेल ग्रुपच्या वतीनं सर हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चे मित्र दिगंबर भाऊ यांना मध्य नाशिक शिवसेना आणि माथाडी जनरल कामगार युनियनतर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा.
तर दिग्गजांना मी विनंती करतो, येत्या काळामध्ये डीबाईंच्या भावी वाटचालीसाठी प्रत्येकाने शुभेच्छा द्यावी. येणारा काळ हा डीबाईंसाठी अतिशय भरभराटीचा राहो आणि या दिग्गजांचे दिग्गज नानाजी लोंढेंनी जशाप्रमाणे आयुष्यभर साथ देण्याचं ठरवलेलं आहे तसे आयुष्यभर साथ सर्वांनी डीबाईंना द्यावी. बाकी काही विषय.
अध्यक्ष डी भाई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
तर आभार सत्कारमूर्ती दिगंबर पगारे यांनी मानले.
माझा वाढदिवस साजरा करण्याकरता माझे जे जीवाभावाचे सगळे मित्र भाऊ जमलेले, त्यांनी माझा वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा केल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो.
या कार्यक्रमास महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, संजय गायकर, दीपक इंगळे, अमोल पगारे, विशाल जगताप, संतोष पवार, दिनेश जाधव, रविमामा पालवे, दीपक उबाळे, अजय जाधव यांसह महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना पदाधिकारी आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.